आणि पुढील बातमी म्हणजे अभाविपचे पुणे विद्यापीठामध्ये आंदोलन सुरू आहे. विद्यापीठ प्रशासनाविरुद्ध पुंगी बजाव हे आंदोलन आहे. आंदोलकांचा कुलगुरूंना भेटण्याचा प्रयत्न आहे. ऑनलाईन परीक्षेतील गोंधळाविरुद्ध हे आंदोलन सुरू आहे. ऑनलाईन बद्दल 14,000 तक्रारी आलेल्या आहेत. विधी शाखेचा अंतिम वर्षाचा पेपर गायब असल्याचा आरोप देखील केला जात आहे. तर मुख्य इमारतीजवळ हे आंदोलन सुरू आहे. योगेश बोरसे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. योगेश, या आंदोलनाबद्दल काय सांगाल? काय आहेत या विद्यार्थ्यांच्या मागण्या, काय एकूणच सांगाल?
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून हे आंदोलन सुरू झालेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की पुंगी बजाव अशा पद्धतीने प्रशासनाच्या विरोधात हे आंदोलन केले जात आहे. ह्या खरं तर मुख्य इमारतीच्या बाहेर हे आंदोलन सुरू करण्यात आलं होतं. त्यानंतर हे सर्व आंदोलक आता विद्यापीठाच्या या हॉलमध्ये आलेले आहेत. आतमध्ये बॅरिकेटिंग तोडून आतमध्ये आलेले आहेत. आपण पाहू शकतो की जोपर्यंत कुलगुरूंची भेट होत नाही तोपर्यंत या ठिकाणावर जाणार नाही अशा पद्धतीची भूमिका या सर्व आंदोलकांनी घेतलेली आहे. ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसांपासून विद्यापीठाच्या माध्यमातून ज्या परीक्षा राबवल्या जात आहेत त्यामुळे अनेक अडचणी विद्यार्थ्यांना येत आहेत. आतापर्यंत जवळपास 14,000 जास्त तक्रारी या विद्यार्थ्यांच्या आलेल्या आहेत आणि याच तक्रारींच्या विरोधात आणि एकूण विद्यापीठ प्रशासनाच्या विरोधात या ठिकाणी या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, या आंदोलकांच्या माध्यमातून हे आंदोलन छेडलं गेलेलं आहे. आक्रमक झालेले आहेत हे सर्व आंदोलक आणि नेमकी या सगळ्या आंदोलकांचं म्हणणं काय आहे ते आपण जाणून घेऊयात. काय नेमकं तुमचं म्हणणं आहे, कारण की यापूर्वी सुद्धा तुम्ही आंदोलन केलं होतं, वारंवार भेटीगाठी घेतल्या होत्या.
ऑनलाईन पद्धतीनं परीक्षा होणार माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर सुरू झाल्या, परंतु आज पुणे विद्यापीठाची परिस्थिती अशी आहे की 14,000पेक्षा अधिक तक्रारी विद्यापीठाकडे आलेल्या असताना देखील विद्यापीठ त्याच्यावरती काम करत नाहीये. विधी शाखेच्या लास्ट इयरचा क्रिमिनल जस्टिस नावाचा पेपर सिस्टीममधनं गायब होतो आणि हजारो विद्यार्थ्यांचं भविष्य हे टांगणीला लागलेलं आहे. ज्या ठिकाणी फ्रेंचचा पेपर असतो तिथं जपानीज भाषेचा पेपर येतो, मराठीच्या ऐवजी हिंदीचा पेपर येतो. विद्यार्थ्यांना प्रश्न दिसत नाही किंवा आन्सरच दिसत नाही, लॉग इनच होत नाही. अशा अनेक तक्रारी कुलगुरूंच्या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला विद्यार्थ्यांच्या, परंतु विद्यापीठ प्रशासनानं अक्षरशः विद्यार्थ्यांना वाऱ्यावरती सोडलेलं आहे. त्याच्यामुळे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं आज या ठिकाणी पुंगी बजाव आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. कोरोनाच्या महामारीमध्ये विद्यार्थ्यांनी घरामध्ये बसलं पाहिजे असं सगळीकडे सांगितलं जात आहे, परंतु फक्त हे काम माननीय मुख्यमंत्री करतायत घरात बसण्याचं आणि विद्यार्थ्यांना रस्त्यावरती उतरायला लावतायत, विद्यापीठाच्या दालनामध्ये उतरायला लावतात.
नक्कीच.
ही अशी ते खेदजनक गोष्ट आहे.
निश्चितच अशा पद्धतीने तीव्र खरं तर प्रतिक्रिया ऐकून.
नक्कीच. नक्कीच. धन्यवाद योगेश, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.